वरून मेजरमेंट घेतो त्यावेळेला हे लुझिंग ॲड करून ब्लाऊज तयार आहे. पण बेसिक आपल्याला याचा चेस्ट कितीची आहे हे जर कळायचं असेल तर आपल्याला या टोटल राऊंडमधून दोन इंच मायनस करावे लागणार आहे. कितीची घडी असते कुठल्या साईजमध्ये हे प्रॉपर लक्षात येणार आहे. प्लस दोन केलं तर चे कितीचा आहे आपला हा ब्लाऊज, अडतीस चेस्टचा. एक्झॅक्टली हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊनच पेपर पॅटर्न कसा बनवायचा ही सिरीज चालू केलेली आहे. तर त्याच्याचनुसार हा दुसरा ब्लाऊज मी घेतलेला आहे की ज्याची मेजरमेंट्स घेऊन मी तुम्हाला प्रॉपर कटिंग पण दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर याचं स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे या ब्लाऊजची. तर याच्यासाठी आपल्याला मेजरमेंट्स कसे घ्यायचे असतात याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक मी तुम्हाला इथे पिन करते वरती किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओची लिंक लास्टला व्हिडिओ जेव्हा संपेल त्यावेळेला तिथे पण देऊन ठेवते की जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर ब्लाऊजवरून मेजरमेंट्स कसे घ्यायचे हा डिटेल व्हिडिओ पहिल्यांदा बघा आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघायचा आहे. तर त्याच्यानुसारच ब्लाऊजची मेजरमेंट्स आपल्याला घ्यायचे आहेत. ब्लाऊजचे मेजरमेंट्स घेताना मी तुम्हाला एक मुद्दा इथं क्लिअर करणार आहे की आपल्याला जेव्हा म्हणजे मी जेव्हा तुम्हाला ब्लाऊज कितीचा आहे किंवा तुम्ही जेव्हा म्हणता की हा ब्लाऊज छत्तीस इंचाचा आहे की किती आहे की अडतीसचा आहे, तर हे आपण कसं ओळखतो. एका ताईंचा प्रश्न होता की मी जेव्हा पाठीमागचा ब्लाऊज पेपर कटिंग करून दाखवला चौतीस चेस्टचा, तर त्याच्यामध्ये त्या ताईंनी विचारलं होतं की आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतोय तर मग त्याच्यामध्ये लुझिंग ॲड करायचं की नाही करायचं. तर याच प्रश्नाचं डिटेल उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हा ब्लाऊज कितीचा आहे हे कळल्याशिवाय आपण जो हा चार्ट केलेला आहे तो त्यातील मेजरमेंट्स आपल्याला काही घ्यावी लागणार आहेत, बरोबर. कारण शोल्डर जे आहे ते आपल्याला आपल्या छातीच्या मेजरमेंटनुसारच आपल्याला शोल्डर किती आहे हे याच्यात बघायचं आहे, बरोबर. की च छत्तीस असेल तर म्हणजे आपली चेस्ट छत्तीस असेल तर शोल्डर असणार आहे आपलं चौदा इंच, किंवा कटोरीचं मेजरमेंट हे तुम्हाला ही चेस्ट साईज किती आहे याच्यावरच तुमची ही बरीचशी मेजरमेंट्स म्हणजे टक्स पॉईंट किती असणार आहे, त्यानंतर आर्महोल किती असणार आहे, ही मेजरमेंट्स तुम्ही ठरवायचे आहेत, बरोबर. आणि ही मेजरमेंट्स तुम्हाला कधी प्रॉपर माहीत होणार आहेत, तुम्ही ब्लाऊजवरून मेजरमेंट घेताय बरोबर, तुमच्याकडे ब्लाऊजच मेजरमेंटला येणार आहे, मेजरमेंट तुम्ही ब्लाऊजवरची घ्यायची आहेत आणि बाकीची मेजरमेंट्स आहेत ती तुम्हाला याच्यातून घ्यायची आहेत की जी प्रॉपर बॉडीवरून मेजरमेंट घेतल्यानंतर ही मेजरमेंट्स आहेत ही प्रॉपर येतातच येतात ब्लाऊज या पद्धतीने कटिंग घेतो त्यावेळेला आपण. तर हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की जेव्हा ब्लाऊजमध्ये लूजिंग आहे की नाही हे आपण जेव्हा आपण बॉडीवरून मेजरमेंट घेतो त्यावेळेला आपण चेस्टचा जो काही आपला राऊंड आलेला आहे त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करतो. हे का करतो तर त्याच्यात लूजिंग देतो आपण, बरोबर. पण जेव्हा आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतो त्यावेळेला हे लूजिंग ॲड करून ब्लाऊज तयार झालेला आहे की नाही, बरोबर. म्हणजे आता जर याच्यामध्ये ही इथून इथंपर्यंत जे पण अंतर असेल हे आहे आपल्या चौथ्या भागाचं अंतर, बरोबर. मग हा चौथा भाग आहे म्हणून आपण काय करणार, इथून इथंपर्यंतचं जे पण अंतर आहे त्याला गुणिले चार करणार, बरोबर. आणि त्याच्यातून वजा दोन करायचे, का तर या राऊंडमध्ये आपण दोन इंच लूजिंग ॲड केलेलं आहे म्हणून.
लक्षात आलं तुमच्या मी काय सांगते मुद्दा तो, की या ब्लाऊजमध्ये लूजिंग ॲड झालेला आहे आणि म्हणून हा जो काही ब्लाऊज तयार झालेला आहे तो लूजिंग सहित आहे. पण बेसिक आपल्याला याचा चेस्ट कितीची आहे हे जर कळायचं असेल तर आपल्याला या टोटल राऊंडमधून दोन इंच मायनस करावे लागणार आहेत लूजिंगचे. तर ते कसं करायचं हे जर तुम्ही शिकून घेतलात तर तुम्ही ब्लाऊज आणि आपलं जे चेस्ट वाईज आपण पेपर पॅटर्न्स टाकतोय ते दोन्ही तुम्हाला कळणार आहेत की कशा पद्धतीनं आपण कितीची घडी असते कुठल्या साईजमध्ये हे प्रॉपर लक्षात येणार आहे. तर बघा इथे जेव्हा आपण टेप लावणार आहे आणि इथून इथंपर्यंत टेप लावू त्यावेळेला आपल्याला टेप कितीवर येतोय तर इथून इथंपर्यंत अंतर आलेलं आहे दहा इंच. सेम या बाजूला पण आपल्याला छातीच्या या शिलाईपाशी आपल्याला टेप लावायचा आहे आणि इकडचं पण अंतर मोजून घ्यायचं आहे. तर हे अंतर किती आलेलं आहे, दहाच आहे आपलं, बरोबर. तर म्हणजे हा दहा आणि दहा हे वीस, चाळीस इंचांचा हा आपला ब्लाऊज आहे, बरोबर. म्हणजे समजा एक बाजू दहा आहे तर आपल्याला टोटल राऊंड काढायचा असेल तर काय करतो आपण, गुणिले चार करतो याला, तर किती आलं चाळीस, बरोबर. तर या चाळीसमधून आपल्याला दोन इंच लूजिंग मायनस करायचं आहे, का तर हे लूजिंग ऑलरेडी याच्यात ॲड आहे म्हणून, बरोबर. म्हणजे आता यातून मायनस दोन केलं तर कितीचा आहे आपला हा ब्लाऊज, अडतीस चेस्टचा. एक्झॅक्टली हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की दोन इंच आपण मायनस करतो म्हणजे एका बाजूतून इथून आपण अर्धा इंच मायनस करायचं, जर आपण फोर्थ पार्ट फक्त एवढाच पार्ट बघणार असू तर. आता या अडतीसला जेव्हा आपण भागिले चार करू त्यावेळेला आपल्याला फोर्थ पार्टचं अंतर येणार आहे साडेनऊ आलं. तेच जर तुम्ही इथून अंतर घेतलात तर इथून इथंपर्यंत टेप लावल्यानंतर जे पण अंतर येणार आहे त्याच्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस केलात की तुमच्या टोटल राऊंडमधून दोन इंच मायनस होणार आहेत. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे इथल्या इथे तुम्ही चेक करू शकता की हे आपली किती चेस्टचा ब्लाऊज आहे ते. इथून म्हणजे ज्या पण एका बाजूचं कोणत्याही किंवा हे तुम्ही पहिलं हुक किंवा जे काही बटन असेल ते तुम्ही लावून घ्यायचं आहे ब्लाऊजचं आणि या काखेमधून टेप लावून या काखेपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. दोन तीन मार्गांनी चेक करून बघायचं बरोबरच अंतर येत आहे का. तर हे बघा हे आपलं इथलं अंतर येत आहे वीस इंच, म्हणजे हे आपले दोन्ही बाजूला दहा दहा इंच आहे. तर या एका बाजूच्या पार्टमधून आपल्याला अर्धा इंच मायनस केल्यानंतर साडेनऊची घडी मिळणार आहे, म्हणजे हा ब्लाऊज असणार आहे आपला अडतीस चेस्टचा. तर तीन मार्गांनी मी तुम्हाला हा ब्लाऊज कितीचा आहे हे काढायला शिकवलं आहे. यामधूनही जर तुम्हाला काही अजून शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. तर आता आपला फिक्स झालं की हा अडतीस चेस्टचा ब्लाऊज आहे, म्हणजे हा ब्लाऊज कितीच्या घडीचा आहे. जर तुम्हाला असं लक्षात ठेवायचं असेल तर या पद्धतीने लक्षात ठेवा की हा दहाच्या घडीचा ब्लाऊज आहे. तर याचं paper cutting घेताना आपण कसं घेणार आहोत तर तेही मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा याची मेजरमेंट्स तुम्हाला दाखवते की जे आपण इथे लिहून घेतलेले आहेत. बॅक साईडची उंची काही सगळं दाखवत नाही कारण ब्लाऊजचे मेजरमेंट कसे घ्यायचे हे डिटेल व्हिडिओ आहे चॅनलवरती अपलोड. तर हे बघा पाय बॅकची उंची आहे चौदा आणि फ्रंटची उंची फक्त तुम्हाला मी दाखवते की एक्झॅक्टली आपली किती आहे ते. तर जास्त ओढायचं नाही, इथून या पद्धतीने टेप लावून घ्यायचा आणि इकडून इथंपर्यंत. तर ही साडेपंधरा फ्रंटची उंची आपली आलेली आहे आणि बॅकची उंची आहे चौदा इंच. ओके, तर या पद्धतीने इथे सर्व मेजरमेंट्स लिहून घेतलेले आहेत. तयार शोल्डर अडीच, छातीची घडी दहाची आहे, ब्लाऊजवर जी घडी आलेली आहे तीच घेतलेली आहे. त्यातून आपण त्याचा राऊंड काढला. राऊंड किती येतो, जेव्हा आपण ह्याला गुणिले चार करणार त्यावेळेला पूर्ण राऊंड येणार आहे, बरोबर. आणि राऊंडमधून दोन इंच मायनस करून ही अडतीस चेस्टचा ब्लाऊज आहे म्हणून मी इथे अडतीस लिहून घेतलेला आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या. त्यानंतर कंबर घेर आहे बत्तीस पॉईंट पाच, पुढचा गळा साडेसहाचा आहे, मागचा गळा नऊ आहे, शोल्डर टू ॲपेक्स आहे साडेदहा, ॲपेक्स टू ॲपेक्स हे आपण घेतलेलं आहे आपल्या चार्टवरून. ते कसं तर त्याचंही सूत्र आहे, ते तुम्हाला कटिंगच्या वेळेला मी सांगेनच. मुंडा घेर आलेला आहे याचा, बॅक साईडचा एक बाजूचा मोजलेला आहे हा इथून इथंपर्यंत, हा शिलाईच्या राऊंडवरती आलेला आहे नऊ इंच, म्हणजे टोटल अठरा असणार आहे. तयार कटोरी आहे पाच पॉईंट आठ, त्यानंतर क्रॉसपट्टी आहे तीन बाय अडीचची, हात उंची आहे पाच, आठ आणि नऊ टोटल घ्यायची आहे किंवा दहा घ्यायची आहे, तर दहावरती असणार आहे याची साडेपाच आणि इथे नऊवरती आहे तर सहा इंच आहे, तर इथे आपण दहा तयार करणार आहोत. तर दहावरती आपल्याला इथे उंची घ्यायची आहे पाच पॉईंट पाच, म्हणजे अकरा इंच घेर आहे टोटल. ओके, तर हे इथंपर्यंत सगळे मेजरमेंट्स आपण लिहून घेतले. आता आपल्याला बॅक पार्ट कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि फ्रंट पार्ट कसा घ्यायचा आहे ते मी ते ड्रॉ करून ठेवलेलं आहे. तर बॅक पार्टमध्ये आपण गळ्याचा शेप, गळा खोली आणि तयार शोल्डर ही तीन मेजरमेंट्स आपल्याला लागणार आहेत की आपल्याला शोल्डर हे किती मायनस करायचं आहे त्याच्यासाठी. ओके, तर याच्यावरून इथे ही सर्व मेजरमेंट्स लिहिलेली आहेत. आता हा ही मेजरमेंट्स आल्यानंतर आपल्याला हा चार्ट बघायचा आहे. तर यामध्ये आता आपलं हे तयार शोल्डर हे आपले किती अडीच इंच रेडी शोल्डर आहे, तर तयार शोल्डर आपलं यामध्ये येणार. रेडी शोल्डर दीड ते पावणे तीन इंच आहे, बरोबर. तर या चार्टमध्ये आपल्याला हा आहे ना, हा आपला इथपर्यंतचा हा जो चार्ट आहे तो दीड ते पावणे तीन शोल्डर असेल तर हा चार्ट आपल्याला एवढा बघायचा आहे. तर याच्यामध्ये आता आपला गळा बघायचा आहे, गोल आहे आणि खोली किती आहे, नऊ इंच आहे गळ्याची. तर गोल गळा आणि गळ्याची खोली नऊ ते दहा पॉईंट नऊ हा येतोय पॉईंट. तर इथून खाली आणि या लाईनमधून पुढे येऊ, त्यावेळेला आपल्याला इथे किती अंतर मिळते, मायनस वन पॉईंट सिक्स. तर ते अंतर आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे वन पॉईंट सिक्स. हे शोल्डर आपलं बॅक साईडमधून मायनस होणार आहे. आणि फ्रंट पार्टमध्ये किती शोल्डर मायनस होणार आहे, तर गळा खोली आहे इथे, सॉरी इथे सिक्स पॉईंट फाईव्ह आहे आपला फ्रंटचा गळा. ओके, तर त्याच्यानुसार शोल्डर मायनस कराय बघायचं आहे आपल्याला किती होणार आहे ते. तर आपला गळा पुढचा गोल आहे आणि त रेडी म्हणजे पाठीमाग पुढचा गळा खोली आहे साडेसहा. तर यामध्ये बघायचं आहे आपल्याला उभ्या लाईनमध्ये आणि आडव्या लाईनमध्ये या. तर हा गोल गळा आहे म्हणून हे बघितलं आणि वरून या लाईनमध्ये तर इथं आलेलं आहे आपलं वन पॉईंट वन. तर हे अंतर आपण इथे लिहून घेणार आहोत वन पॉईंट वन. तर हे शोल्डर फ्रंटमध्ये वन पॉईंट वन मायनस होणार आणि बॅकमध्ये वन पॉईंट सिक्स मायनस होणार. तर हे बघून घेतल्यानंतर हा चार्ट आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि आता आपण मार्किंग कसं करायचं ते बघून घेणार आहोत. तर इथे बॅक पार्टचं मार्किंग आपण करणार आहोत. तर इथे मी लिहून घेतलेलं आहे बघा दहाच्या घडीचा ब्लाऊज म्हणून. आणि जेव्हा दहाची घडी असते त्यावेळेला म्हणजे तुम्ही ब्लाऊजवरूनच मेजरमेंट घेऊन ब्लाऊज शिवणार आहात, बरोबर. तर त्यावेळेला जेव्हा तुम्ही ब्लाऊजवरून मेजरमेंट घेताना या पद्धतीने जेव्हा तुम्हाला पहिल्या हुक किंवा बटनपासून म्हणा इथं काखेपर्यंत जे अंतर येणार आहे ते तुम्ही घेणार असाल तरीही चालेल. ओके, तर हेच आपलं अंतर आहे दहा इंच, म्हणून मी इथे लिहिलेलं आहे दहाच्या घडीचा ब्लाऊज. ओके, त्या त्याच्यासाठी चेस्ट आपली जर बॉडीवरून मेजरमेंट घेतलं तर त्यावेळेला चेस्ट किती असणार आहे अडतीस इंच. हा पण मुद्दा तुमचा इथे क्लिअर होऊन जाईल. लक्षात आलं सगळ्यांच्या? तर चला आता पुढे बघूयात. तर इथे आपलं शोल्डर आहे या ब्लाऊजमध्ये साडे चौदा इंचांचं, तर साडे चौदाच्या अर्धे आपल्याला करायचे आहेत आणि या शोल्डर लाईनवरती आपल्याला अर्ध मेजरमेंट देऊन घ्यायचं आहे. तर इथून इथंपर्यंत बघा साडे चौदाच्या अर्धे सव्वा सात येतात, सव्वा सातवरती मार्क केलं आणि एक इंच डाऊन घेतलेलं आहे आणि या बाजूनी बंद बाजूकडून अडीचवरती मार्किंग करायचं. साईज कोणतीही असो सेम मेजरमेंट्स तुमचे हे सर्व असणार आहेत. हा बेसिक पार्ट आहे. यानंतर अड जिथे आपण अडीच इंच मार्क केलं तिथून तिरकी लाईन ड्रॉ करून घेतली. इथंपर्यंत सगळ्यांसाठी सेम असणार आहे, साईज तुमची कोणतीही असो. ओके, याच्यानंतर पुढे आता आपल्याला मुंडाखोलीची लाईन बघायची आहे. त्यासाठी आपल्याला सूत्र तुम्हाला दिलेली आहेत, चार्ट्स दिलेले आहेत. प्रत्येक वेळी आणि मी तुम्हाला सांगत असते की कुठलं सूत्र वापरा. तर आता ही हा चार्ट बघितल्यानंतर तुम्ही सांगायचं आहे मला की आपण कुठलं सूत्र वापरणार आहोत. तर चेस्ट आहे आपली बत्तीस ते एक्केचाळीसमध्ये, बरोबर, म्हणजे अडतीस इंच चेस्ट यामध्ये येते. डीप गळा आहे त्याच्यामुळे आपल्याला हे सूत्र बघायचं आहे. तर काय आहे सूत्र? छाती भागिले सहा प्लस पॉईंट फाईव्ह. चेस्ट आहे आपली अडतीस, अडतीस भागिले सहा प्लस पॉईंट फाईव्ह, तर उत्तर येणार आहे सिक्स पॉईंट एट. तर ते मार्क करायचं आहे आपल्याला. या एक इंच डाऊन आलेलो आहोत तिथून खाली, तर इथून सिक्स पॉईंट एटवरती एक मार्क केला. ही चेस्ट लाईन आपण ड्रॉ करून घेतली. ओके, यानंतर हे शोल्डर मायनस करायचं आहे, ते मार्किंग आपण आता इथे जे मगाशी आपण काढलेलं आहे की बॅक पार्टमध्ये आपल्याला शोल्डर मायनस किती करायचं आहे वन पॉईंट सिक्स.
तर वन पॉईंट सिक्स आपल्याला या बाजूकडून टाकायचं आहे, म्हणजे मुंड्याकडच्या बाजूकडून वन पॉईंट सिक्स मार्क केलं. तर बघा इकडून वन पॉईंट सिक्सवरती एक मार्क केल्यानंतर इथून या बाजूला अंतर किती आहे ते मोजून घ्यायचं. तर इथे जेव्हा आपण टेप ठेवू त्यावेळेला अंतर मिळणार आहे आपल्याला पाच पॉईंट सहा. ओके, तर हेच अंतर आपल्याला इकडे चेस्ट लाईनवरती पाच पॉईंट सहावरती मार्क करून घ्यायचं. ओके, तर हे मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, ही लाईन ड्रॉ झाल्यानंतर आता आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर इथे जेव्हा आपण कटोरी ब्लाऊज करतो त्यावेळेला कंपल्सरी दोन इंच लूजिंग तुम्ही घ्यायचं आहे. ओके, तर इथे आपली चेस्ट आहे किती आपण घेतली आहे, तर इथे आता आपण नऊची घडी, तुम्ही म्हणता ना घडी बरोबर जाऊ देत तर घडी बरोबर जाऊ देत, कोणतंही कॅल्क्युलेशन केला तर सेमच येणार आहे. ओके, तर इथे आपण दहाची घडी लिहिल्या तर चेस्ट लाईनवरती आपण दहाचं मार्किंग करणार आहोत. पण जेव्हा बॅक साईड आपण मार्किंग करतो हे तुम्ही फ्रंट साईडला घेऊ शकता दहाची घडी म्हणून. ओके, पण जेव्हा तुम्ही बॅक साईडला मार्किंग कराल त्यावेळेला हे दहाच मार्किंग टाकायचं नाही आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, जे पण तुमचं ब्लाऊजच्या जर दहाच्या घडीच्या मार्काने जाणार असाल तर तुम्ही जेव्हा तुमचा गळा डीप असणार आहे आठ नऊ इंच त्यावेळेला तुम्ही जी ही दहाची घडी फ्रंटमध्ये आलेली आहे तिच्यामध्ये मायनस पॉईंट फाईव्ह करायचं आहे आणि मग मार्किंग करायचं आहे. ओके, तर फ्रंटमध्ये दहा घडी आलेली तर त्याचा दहामधून मायनस पॉईंट फाईव्ह केले तर उत्तर किती येणार आहे साडेनऊ. तर इथे आपण साडेनऊवरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हा पॉईंट कसा फिक्स करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहेच पुढे अगदी डिटेलमध्ये, की आपली गळा जसा खोल असेल त्याच्यानुसार आपल्याला हे अंतर कसं काढायचं आहे किंवा ही घडी कशी घ्यायची असते हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणार आहे. आत्ता तुम्ही तुर्त इथं हे डॉट पॉईंट लावून घ्या की छातीचा या दहाच्या घडीवर जाणार असाल तर मायनस पॉईंट फाईव्ह करायचं आणि जर तुम्ही हे मार्किंग चेस्टचं घेतलेलं असेल लिहून चेस्ट साईज अडतीस म्हणून तर सिम्पल चौथा भाग करायचा आहे. अडतीस भागिले चार केलं तर उत्तर येणार आहे नाईन पॉईंट फाईव्ह. म्हणजे यातून जा किंवा यातून जा दोनही सेमच येणार आहे. यातून गेलात तर पॉईंट फाईव्ह मायनस करायचं, यातून गेलात तर जे आहे चौथा भाग तो मार्क करायचा. त्यानंतर पुढे दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर टोटल उंचीचं मार्किंग करून घेऊयात. तर उंची आपल्याला जशी फ्रंट पार्टमध्ये आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मार्किंग घ्यायचं आहे, बरोबर. तर फ्रंट पार्टची उंची आहे आपली पंधरा पॉईंट पाच, तर एक इंच इथे आपण पंधरा लिहिलं आहे, इथे पंधरा पॉईंट पाच आहे उंची, बरोबर. तर पंधरा पॉईंट पाच उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलं तर सोळा पॉईंट पाच वरती एक डॉट पॉईंट देऊन घेतला, पुढे एक डॉट पॉईंट देऊन घेऊया आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊ.
आता या लाईनवरती आपल्याला कंबर घेराचा चौथा भाग टाकायचा आहे. कंबर घेर आहे किती, बत्तीस पॉईंट पाच, तर बत्तीस पॉईंट पाच भागिले चार करायचे, तर येणार आहे आठ पॉईंट एक. तर या बाजूमध्ये आपल्याला आठ पॉईंट एक, एक सूत कुठे येत आहेत इथे, त्याच्या पुढे एक इंच जिथे आपण हा टक्स घेणार आहोत एक इंचांचा, आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. ओके, तर शिलाई मार्जिनचा पॉईंट इथे देऊन घेतला. तर हे मार्किंग करून घेतल्यानंतर या लाईन्स आपण ड्रॉ करून घेऊयात. आणि त्यानंतर ह्या जो आता पाठीमागे टक्स येणार आहे तो आपल्याला घेताना कसा येईल, तर जे पण आपण कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच घेतलेला आहे इथंपर्यंत टेप ठेवायचा, टेप दुमडून घ्यायचा, सेंटर पॉईंट येतो तिथे देऊन घ्यायचा आणि दोनही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर हा ट खाली आपल्याला टक्स वरती किती घ्यायचा आहे हे पाठीमागचा गळा मार्किंग केल्यानंतर आपण त्या लाईनवरती टक्सचं मार्किंग घेणार आहोत. ओके, त्यानंतर आता आपण इथे बॅक मुंड्याचा शेप देऊन घेऊया. जर आपला क्रॉस किती जायचा आहे तर त्याच्यासाठी बघा, जेव्हा डीप नेकमध्ये आपण बॅक पार्टला बघणार आहोत, जेव्हा छ बत्तीस ते एकोणचाळीस चेस्ट आहे तर आपल्याला बॅक पार्टमध्ये एक इंच क्रॉस मार्किंग करायचं आहे, फ्रंट पार्टमध्ये पॉईंट सेवन फाय. तर इथे एक इंचांवरती मी टेप ठेवणार आहे इथे आणि इथे मार्क करून घेतलं. त्यानंतर या तिरक्या लाईनवरती जिथे आपला हा पॉईंट टच झालेला आहे तिथून चेस्ट लाईनपर्यंतच्या लाईनला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि इथे आपल्याला बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पट्टी ठेवून घ्यायची की जेणेकरून ही लाईन म्हणजे चेस्ट लाईन एक इंचाचा पॉईंट आणि ही आपली उभी मुंडाखोलीची लाईन, या लाईन्सवरती आपल्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने आपला हा शेप ड्रॉ होईल. आता हा डीप नेक आहे त्याच्यामुळे ही लाईन सरळ ड्रॉ करून घ्यायची. ओके, हा मुद्दा क्लिअर झाला. आणि आता आपला डीप गळा आहे, बरोबर. डीप म्हणजे आपला नऊ गळा आहे, बरोबर. तर नऊ इथे येतोय म्हणजे या चेस्ट लाईनच्या खाली जातोय, म्हणून वरच्या बाजूने अर्धा इंच अजून आपल्याला मायनस करायचा आहे. तर इथून अर्धा इंच, इथून एक डॉट पॉईंट दिला आणि ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. ओके, तर हा वरचा जो आहे तो पोर्शन आपला मायनस होणार आहे.
ओके, इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल. याच्यानंतर आता आपण याचा फ्रंट पार्ट बघूयात. त्यानंतर आपण इथे खाली पाच इंच खालून घेतल्यानंतर हा गळा कसा होणार आहे, उंची किती बसणार आहे हे बघणार आहोत फ्रंट पार्टचं मार्किंग झाल्यानंतर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा front part sorry back part बघितला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याचा फ्रंट पार्ट डिटेलमध्ये बघणार आहोत. कटोरीमध्ये कसं कसं मार्किंग घ्यायचं आहे, कुठे वाढवायचे आहे, कितीने वाढवायचे आहे, क्रॉस मार्किंगमध्ये आपल्याला इथे जेव्हा आपण क्रॉस पट्टी घेतो त्यावेळेला कोणते चेंजेस करायचे असतात हे सर्व डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.